नमस्कार मित्रांनो, 4 जानेवारीला झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा असा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्की जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत काय निर्णय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय देण्याचा आता मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार पात्र शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ हा पर्याय मिळणार आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय 6 महिन्यांच्या कालावधीत देणे बंधनकारक असणार आहे. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ही लागू राहील. जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन, त्याला आपण NPS योजनेचे खाते तत्काळ बंद केले जाणार आहे. जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडल्याचे भविष्य निर्वाह निधीचे GPF खाते उघडण्यात येईल आणि त्यात सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील NPS त्यांच्या हिश्श्याची रक्कम ही व्याजासह जमा करण्यात येणार आहे. NPSमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम ही व्याजासहित राज्याच्या एकत्रित निधीत ही वळती करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हा बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये नोव्हेंबर 2005 पूर्वीचा जे काही जाहिरातीनुसार आहे, तर नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या जे काही शासकीय कर्मचारी आहे त्यांना जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा असा मंत्रिमंडळ निर्णय होता. धन्यवाद.